नमस्कार मित्रांनो, अ, आम्ही मुक्त गोठा बांधलाय. पन्नास गायी बसतील एवढा मुक्त गोठा आहे. आज आमच्या अ, फार्ममध्ये तीस गायी आहेत. तर या मुक्त गोठ्याला अ, किती खर्च आला आणि याचं नियोजन आम्ही कसे केले आणि त्या अ, मुक्त गोठ्याची अ, बांधणी आणि मापा पण आम्ही सांगणार आहे. तर व्हिडिओ न पळवता शेवटपर्यंत बघा आणि चॅनल आमच्या चॅनलचे असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा विसरू नका. चला तर आता तुम्हाला मुक्त गोठा दाखवतो. तर मित्रांनो, आता तुम्हाला अ, आमचा मुक्त गोठा दाखवतो. तर मित्रांनो, हा आहे आमचा पन्नास गाई बसतील एवढा मुक्त गोठा. तर मित्रांनो, हा संपूर्ण गोठा साठ बाय ऐंशीमध्ये आहे. तर मित्रांनो, आता आमच्याकडे लहान वासरांच्या सकट अ, एकूण एकोणतीस जनावरं आहेत. तर हे समोर तुम्हाला अ, गेट दिसत आहे ते अ, गायी आत अ, दू दूध काढायला घेतावेळी गेट आम्ही केले. थोड्या थोड्या गायी सोडायच्या आणि नंतर गेट बंद करायचं. तर मित्रांनो, आमच्या डेअरी फार्मची आम्ही अ, पाटी करून अ, लाव इथे लावलेली आहे. तुम्ही बघू शकताय MAULI DAIRY FARM, अ, तिथे लिहिले सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, अ, पहिल्यांदा आम्ही अ, मुक्त गोठ्यात अ, गायी सोडल्यानंतर चार ते पाच दिवस आम्हाला गायीने दमवलं, अ, गोठ्यामध्ये थांबायला लागले, अ, एकामेकांना गायी मारायच्यात. तर आता त्या आता ह्याच गायी मारणाऱ्या एकत्र कशा बसले बघा मित्रांनो. नंतर हळूहळू सराव होती. चार दिवस आम्हाला गायीने दमवलं. ते अ, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, गा पाडी ती अ, गायीला चाटायला लागली आहे. तर मित्रांनो, आता अ, मुक्त गोठ्यामुळे एक फायदा आहे की आता ज्याला ऊन पाहिजे ते उन्हात बसले बघा आणि ज्याला सावलीत पाहिजे ते सावलीत बसले येऊन. तर मित्रांनो, हे मुक्त गोठ्याचा मेन मोठा फायदा आम्हाला हे झाला की गायी अजिबात घाण होत नाहीत. पहिले आम्हाला दररोज आम्ही गायी धुतो, आता आम्ही सात ते आठ दिवस गायी धुत नाही. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आम्ही गायी धुतो. आता ह्या गायी तुम्हाला व्हिडिओमध्ये बघू शकताय तुम्ही कशा स्वच्छ आहेत. तर मित्रांनो, एका साईडला आम्ही सावलीत पाण्याची अ, गायींसाठी सोय केली आहे. तर ते पाण्याचं टप एक टप एकशे वीस लिटरचा एक टप आहे. तर मित्रांनो, अ, हा टप आहे ते आम्ही अडीच फूट उंचीवर टप ठेवला आहे, जेणेकरून अ, लहान वासरांनी बिन सहज पाणी पिता येईल आणि मोठ्या जनावरांनी बिन प्यायला येईल. तर मित्रांनो, या टपामध्ये चोवीस तास पाणी असते. आम्ही अ, बॉल आले बसवले आहे. जसं पाणी गाई पितील तसं अ, बॉल खाली जातोय आणि मग पाणी चालू होते. तर मित्रांनो, आम्ही अ, वरती अ, प पंधराशे लिटरच्या दोन टाक्या बसवल्या आहेत. त्याला ही पाईपलाईन आम्ही अ, जोडलेली आहे आणि त्या त्यामुळं पाणी सपल जसं याच्यात पाणी या टपामध्ये पाणी येते. मग त्या गोट्यामध्ये हेच फायदा आहे मित्रांनो, जेव्हा त्याला अ, जनावरांनी जेव्हा ताण लागणार तेव्हा ते पिणार. आणि आपण बंदिस्त गोठ्यामध्ये तसं नाही, आपण दोन टाईमच पाणी जावणार, त्याला ताण लागू दे ना तर नाही लागू दे.
तर मित्रांनो, आम्ही मुक्त गोठ्याच्या एका साईडला खोडा केला आहे, जेणेकरून गाय आजारी असेल किंवा तिला भरवायची असेल त्याचा आपण व्यवस्थित उपचार करू शकतो. खोड्याला आम्ही हुक पण लावलेत, जेणेकरून गाय लहान किंवा मोठी असते त्यामुळे आपल्याला ॲडजस्ट करता येईल. तर मित्रांनो, पुढे ते दोन हुक लावलेत ते गायीच्या उंचीनुसार आपण ॲडजस्ट करू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला डेमो म्हणून आम्ही तुम्हाला गाय आत खोड्यामध्ये बांधून दाखवली, बघा कशी गाय व्यवस्थित उभारली आहे. तर मित्रांनो, खोड्याची साईज आहे ती लय पण जास्त मोठी पण करून चालत नाही आणि लहान पण करून चालत नाही. तर मित्रांनो, आमच्या या मुक्त गोठ्यामध्ये मागं झाडं पण आहेत, तर वारं जोरात असते, ज वारं कुठे अडत नाही, त्यामुळं खेळतं वारं असते, त्यामुळं गायींना पण चांगलं असते. इथं फॅनची पण गरज नाही. तर मित्रांनो, गायी निवांत पाय सोडून इथं झोपतात आणि रवंथ पण चांगली करतात. तर मित्रांनो, रवंथ चांगली झाली तरच आपल्या दुधामध्ये वाढ होणार आहे आणि दुधाची प्रत चांगली निघणार आहे, फॅट आणि एस एन एफ वाढणार. तर मित्रांनो, मुक्त गोठ्यामुळे गायी आजारी पण पडत नाहीत आणि मुक पॅकबंद गोठ्यामध्ये काय होते, बंदिस्त गोठ्यामध्ये जनावरांना ढोपरीचा त्रास होतो. तर ह्यामध्ये व्यायाम चांगल्या प्रकारे व्यायाम होतो, त्यामुळे ढोपरीचा पण त्रास त्रास होत नाही. तर मित्रांनो, मुक्त गोठ्याच्या बरोबर मध्यभागी विठ्ठल रुक्माईचा आम्ही फोटो देखील लावला आहे. तर मित्रांनो, मुक्त गोठ्यामुळे आम्हाला अजिबात शेण काढायला लागत नाही, तर सगळं शेण मुक्त गोठ्यामध्ये राहते. तर आम्हाला आम्ही दूध काढायला गाई आत घेतो तेव्हा शेण पडते, ते ते पण आम्ही गॅसामध्ये वापरतो. तर मित्रांनो, तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघू शकत असाल पूर्णपणे फडफडीत ते शेण वाळले आणि चार ते पाच बोटाची या शेणाचे थर झाला आहे, त्यामुळे गाईसनी ह्याच्यावर बसायला अजिबात त्रास होत नाही. तर मित्रांनो, एक प्रकारे ही शेणाची गादीच झाली आहे गायींसाठी. तर मुक्त गोठ्याच्या बरोबर मध्यभागी आम्ही गायींना घासण्यासाठी एक खांब रवला आहे, तो खरबरीत आहे, त्यामुळे त्यासनी घासायला पण बरं पडेल म्हणून आम्ही खांब मध्यभागी रवला आहे. तर मुक्त गोठ्यामध्ये आमच्या गायी रात्रीच्या पण आम्ही मुक्त गोठ्यामध्ये गायी सोडतो, त्यामुळे आम्ही सौर ऊर्जेवर बल लावला आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल. शिव मित्रांनो, रात्रभर बल हा चालू असतो या. तर मित्रांनो, आम्ही मुक्त गोठ्यामध्ये गायींच्या सावलीसाठी हे शेड मारले, तिची आता तुम्हाला मापं सांगतो. तर याची रुंदी आहे ती मित्रांनो आम्ही एकवीस फूट आहे, बरोबर करेक्ट, आणि लांबी आहे ती मित्रांनो साठ फूट आहे. आणि शेड उभा करण्यासाठी जे खांब रवलेत त्या खांबांच्या प्रत्येक खांबामध्ये अंतर दहा फूट ठेवले आहे. तर मित्रांनो, आमच्याकडं वारं वादळ पाऊस जोरात असतोय, त्यामुळे आम्ही ह्या शेडाची उंची आहे ती नऊ फूट ठेवलेली आहे. तर मित्रांनो, ह्या शेडामध्ये चाळीस ते पन्नास गायी सहज बसू शकतात आहे. तर मित्रांनो, मुक्त गोठ्याचा सभोवताली कंपाऊंड आम्ही दोन थर चिऱ्याचं लावले ते आणि चिऱ्याच्या वरती पाच फुटाची जाळी मारली आहे. तर मित्रांनो, जाळी मारताना आम्ही काय केले, चौकोनी फ्रेम केली जाळीला.
अँगल लावले ते, जेणेकरून गायी उचकटणार नाहीत आणि खाली मोळं देखील खाली पट्टीला चिऱ्यात मारलेत. तर मित्रांनो, चिऱ्याचे दोन थर आम्ही लावलेत मुद्दाम, जेणेकरून साप विंचू वगैरे आत मुक्त गोठ्यामध्ये येऊ नये आणि त्या जाळीला पण सपोर्ट लागेल म्हणून आम्ही चिऱ्याचे दोन थर लावलेत. तर मित्रांनो, आम्ही मुक्त गोठ्यामध्ये जे शेण साठणार आहे ते आम्ही ट्रॉलीने बाहेर नेण्यासाठी, ट्रॅक्टर आत येण्यासाठी इथं दरवाजा केला आहे. तर मित्रांनो, मुक्त गोठ्यामध्ये जे शेण साठलं आहे ते ट्रॅक्टरने नेण्यासाठी आम्ही ह्यो दरवाजा केला आहे. ह्यातून सहज जे सी बी किंवा ट्रॅक्टर पण यातनं येणार, एवढ्या मापाचा आम्ही दरवाजा केला आहे. तर मित्रांनो, या संपूर्ण मुक्त गोठ्याला आम्हाला चार लाख खर्च झाला. तर खर्च मित्रांनो याच्यामुळे झाला की लोखंड आहे ते आम्ही उभा करण्यासाठी वापरलं आहे, ते हेवी वापरलं आहे आणि लवकर न गंजणार आहे ते. आणि क- सभोवताली पूर्ण मुक्त गोठ्याच्या दोन थर चिऱ्याचं लावले ते. यामुळे मित्रांनो आम्हाला या मुक्त गोठ्याला चार लाख खर्च निव्वळ आला. तर मित्रांनो, आम्हाला मुक्त गोठ्यानंतर अनुभव आला की गायींना दररोज धुवायची गरज नाही आणि गायींचं शेण पण काढायची गरज नाही. पाणी त्यासनी पाहिजे तेव्हा चोवीस तास असणार, पाणी दाखवायची गरज नाही. आणि मेन म्हणजे जनावरांचा व्यायाम होतो आणि दुधामध्ये पण वाढ होते. आणि मित्रांनो, आजारी पडायचं पण जनावरं प्रमाण कमी येते. तर मित्रांनो, तुम्ही जर मुक्त गोठा केला नसेल तर जरूर मुक्त गोठा करा, त्याचे मोठे लय मोठे फायदे आहेत. तर मित्रांनो, कसा वाटला मुक्त गोठा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमच्या चॅनलवरचे असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.